कन्नड तालुक्यातील गणेशपूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठ आणि धारेश्वर शिक्षण संस्थेचे कला विज्ञान महाविद्यालय चिंचोली लिंबाजी यांच्या संयुक्त विद्यमाने सात दिवसीय शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्ष सरपंच कांचन चरवंडे या होत्या, तर शिबिराचे उद्घाटन प्राचार्य दिनकर टकले यांनी केले. तरुणांनी नेहमी मोठी स्वप्न बघावी, भक्कमपणे जिद्द, चिकाटी, मेहनत केली तर निश्चितच अधिकारी म्हणून चमकल्याशिवाय राहणार नाही, असे दुधमलकर यांनी यावेळी सांगितलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जीवनात संस्कार आणि चांगली संगत लाभली तर निश्चितच यश आपल्याला आल्याशिवाय राहत नाही, असं पत्रकार रवींद्र पिंपळे यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितलंय. राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून आपले कर्तव्य बजावत ग्राम स्वच्छतेसाठी पुढाकार घ्यावा, असं प्रतिपादन प्राचार्य डॉक्टर दिनकर टकले यांनी यावेळी केलंय. यावेळी डॉक्टर गजानन चिट्टेवाड, कार्यक्रम अधिकारी प्रतिभा आघारडे, doctor Sanjay Wakale, doctor Umakant Gaikwad, doctor Vikramsingh Pawar, doctor Yogesh Bhale, doctor Sunil Kale, doctor Rajesh Kamble यांच्यासह अनेकांचे विशेष सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संजय मगर यांनी केले, तर सूत्रसंचालन डॉक्टर पुरुषोत्तम मनगटे तसेच आभार डॉक्टर वंदना बनकर यांनी मानले. दुसऱ्या दिवशीच्या सत्रात येथील उंच अशा डोंगर माळरानावर विद्यार्थ्यांनी तेथे जाऊन येणाऱ्या पशुपक्ष्यांना पाण्याच्या व्यवस्थेसाठी बंधारा बांधण्याचे काम केले आहे. विद्यार्थ्यांबरोबर महाविद्यालयाचे सर्व प्राध्यापकांनी देखील श्रमदान केले आहे. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.